नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साबुदाण्याची कुरडईची रेसिपी बघणार आहोत. तर चला बघूया साहित्य.
तर आपण हे साबुदाण्याचं पीठ दळून घेतलेलं आहे. हे एक वाटी पीठ आहे आणि त्यात आपण त्यात जिरं टाकून बारीक करून घेतलं होतं. तर तुम्हाला आवडेल तर जिरं टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण मी जिरं टाकलेलं आहे. आणि हे एक वाटी पीठ आणि आपण हे चार वाट्या पाणी घेणार आहोत. गॅस चालू नाही करायचं आहे आपल्याला, पाणी गरम नाही करून घ्यायचं आहे. आपण आता हे चार वाट्या पाणी ठेवून घेऊया. तर हे चार वाट्या पाणी आपण घेतलेलं आहे. गॅस ऑन नाही करायचा आहे. आधी आपण आता हे जे पीठ आहे हे जे पीठ आहे हे यात मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, हे सगळं पीठ टाकून घ्यायचं आहे थंड्या पाण्यातच आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. तर हे बघा, आपण पूर्ण असं व्यवस्थित पीठ हे करून घेतलेलं आहे, पूर्ण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस ऑन करणार आहोत. हे बघा, गॅस ऑन केलेला आहे आणि आपण यात मीठ टाकून घेणार आहोत. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, असं हलवतच राहायचं आहे, घट्ट होईपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे पीठ. तोवर हलवतच राहायचं आहे. पाच दहा मिनटात होऊन जातं आहे. खूप हे बघा, पीठ घट्ट होत आलेलं आहे एकदम मस्त. अजून थोडंसं कमी होऊ देणार आहोत. बघा, पूर्ण पीठ आपलं आवळून आलेलं आहे. थोडं चमकदार दिसायला लागलं की आपलं पीठ झालं आहे असं समजायचं. हे बघा, आणि पूर्ण घट्ट झालेलं आहे. बघा, साबुदाण्याचं असं चमचम करायला लागलं का थोडंसं पीठ, तर समजायचं की साबुदाण्याचं पीठ शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे पीठ आपण कमीत कमी अर्धा तास तरी याला गारू देणार आहोत आणि मग कुरड्या पिळणार आहोत.
हे बघा, पीठ बऱ्यापैकी गार झालेलं आहे. आता आपण ते सोऱ्यात भरून घेऊया. हे बघा, हा असा सोऱ्या आहे आपला, त्यात आपण भरून घेऊया आता कुरडईचं पीठ. हे बघा, आपला सोऱ्या भरून झालेला आहे. घेताना चकरी आपण मीडियमच घेतलेली आहे कुरडईची. आता आपण सोऱ्या लावून घेऊया या प्रकारे. किती सुंदर कुरडई येत आहे. हे बघा,
आता आपण सगळ्या कुरडया अशा करून घेऊया, मग मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, सर्व कुरडया आपल्या पिळून झालेल्या आहेत. याचा रंग थोडा काळपट दिसतोय, पण आपण त्याच्यात जिरं टाकलेलं आहे, जिरेची पूड, त्यामुळे तो असा दिसतो आहे. पण जेव्हा आपण ते सुकू, जेव्हा आपण तळू त्या तेव्हा त्याचा एकदम पांढरा शुभ्र कलर होतो. तर आता या वाळ वाळल्या की मी तुम्हाला दाखवेलच. हे बघा, कुरडया किती छान आलेल्या आहेत. या जिऱ्यामुळे त्याचा रंग तसा दिसतो आहे, पण कुरडई खूप सुंदर आलेली आहे. आता आपण ही कुरडई तळून बघूया. कढईत तेल ठेवलेलं आहे. आता आपण तेल तापलेलं आहे, आता कुरडई तळून बघूया. हे बघा किती सुंदर कुरडई फुगते, बघा तिप्पट फुलते कुरडई एकदम, आणि तळल्यावर तिचा रंग पांढरा शुभ्र होऊन जातो. अजून एक टाकून बघूया. हे बघा, हे बघा किती तिप्पट फुलते कुरडई डायरेक्ट. आणि जिरं टाकल्यामुळे त्याची चव खूप सुंदर लागते, त्यामुळे जिऱ्याचा वापर केलेला आहे मी. हे बघा, बघा आपल्या साबुदाण्याच्या कुरडया किती सुंदर आलेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत, एकदम हे बघा किती सुंदर झालेले आहे, खूप खुसखुशीत लागतात. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने कुरडयांची रेसिपी, साबुदाण्याच्या कुरडया. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.